नमस्कार मंडळी, कशा आहात? बरेच असाल. मीही बरीच आहे. कविता शेजवळ ब्लॉगमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. आजचा खूपच महत्त्वाचा विषय आहे आणि हा ब्लॉग नक्कीच प्रत्येकाने बघा. आणि आजचा ब्लॉग सहसा जी लोकं नशिबाला दोष देतात ना त्यांच्यासाठी आहे. आणि तरी मी सांगेल की प्रत्येकाने हा ब्लॉग नक्कीच बघा, कारण खूपच महत्त्वाचा विषय आहे हा. कारण आत्ताच्या परिस्थितीमध्ये मी बहुतेक ठिकाणी बघते की नशिबाला दोष देता आहे जिथे बघावं तिथे. तर तुम्हाला मला सांगायला आवडेल की सारखं सारखं आपण जे नशिबाला दोष देतो ना की माझं नशीब खूप खराब आहे, माझ्या नशिबात सुखच नाही आहे, माझ्या नशिबात नुसतं टेन्शन आहे, नुसतं डिप्रेशन आहे, सकाळी उठलं का पुरा दिवस नुसता टेन्शनमध्येच जातो आणि त्याचं काही उपायच नाही आहे त्या टेन्शनचं. तर तुम्हाला मला सांगायला आवडेल, असं काहीही नसतं, ते आपल्या विचारांवर आहे. आपण जर सकाळी उठून सतत आपण तोच विचार करणार की नाही, दिवस उगला का टेन्शन, रात्र झाली का टेन्शन, तुम्ही जर फक्त टेन्शन टेन्शनच धरून बसणार आहे तर त्याच्यातून उपाय तुम्हाला कसा भेटणार आहे? तर सारखं सारखं नशिबाला दोष देणं सोडा, कारण नशीब हे कुणाचंही वाईट नसतं. काही गोष्टी आपण त्याला कारणीभूत ठरतो, काही गोष्टी आपण दुर्लक्ष करतो, आपण त्या गोष्टींकडे लक्ष देत नाही, म्हणून आपण सतत सतत फक्त टेन्शन टेन्शन टेन्शनमध्येच चालतो. आणि खरोखर आत्ताची जी परिस्थिती आहे ना, तुम्हाला सांगते मी की भरपूर लोकं आजही आहेत, सकाळपासून दुपारपासून संध्याकाळी, म्हणजे सकाळ झाली का नुसतं टेन्शन आणि विचारामध्ये पूर्ण दिवस घालवता, दुसऱ्या कुठल्या गोष्टीचा विचारच करत नाही. तुम्ही जर दुसऱ्या कुठल्या गोष्टीचा विचारच करत नाही तर तुमच्या आयुष्यातून टेन्शन जाणार कसं? तुम्ही जर विचार केला की नाही, आपल्याला टेन्शन फ्री राहायचं आहे आणि आपल्या आयुष्यात टेन्शन कमी आपण करू शकतो, असाही तुम्ही विचार करा ना. कारण प्रत्येकाला काय एकसारखं बनवलेलं नाही, प्रत्येकाचा स्वभाव वेगळा आहे, प्रत्येकाचे विचार वेगळे आहे. आणि तुम्हाला एक महत्त्वाचा पॉईंट सांगायला आवडेल मला की प्रत्येकामध्ये एक एक गुण असा आहे ना, खूपच म्हणजे महत्त्वाचा गुण आहे आणि प्रत्येकामध्ये आहे. आता गुण बोललं तर कसं गुण असतात माहिती का? बहुतेकांना कळतं पण बहुतेकांना आजही कळत नाही आहे. आता गुणांचा विषय केला तर गुण कसे, कोणाच्या बोलण्यामध्ये खूप पॉईंट असतात, कारण काही लोकांच्या बोलण्यातून आपल्याला जे नॉलेज भेटतं आणि जे मोटिवेट होतो आपण त्यांच्या शब्दांनी, हे बोलणाऱ्यांचे गुण आहेत. आणि काही लोकांच्या हातामध्ये कला आहे, जसं कोणाला शिवणकामामध्ये इंटरेस्ट आहे, कोणाला चित्रकलेमध्ये इंटरेस्ट आहे, कोणाला विणकाम करण्यात इंटरेस्ट आहे. आणि तुम्हाला सांगू का, ज्यांच्यात पण असे गुण आहेत ना, त्या प्रत्येकाने हे गुण आपल्यामध्ये काय आहे हे ओळखायला आधी शिका. कारण असं कोणताच व्यक्ती नाही आहे ह्या भारतात की ज्याच्या हातात म्हणा, ज्याच्या शब्दांमध्ये म्हणा, की त्याच्यामध्ये गुण हा शब्द नाही. कारण कसं आहे, पाची बोटं सारखे नसतात, पण प्रत्येकामध्ये वेगळ्या वेगळ्या प्रकारचे गुण आहेच आहे, फक्त ते आपल्याला ओळखता आलं पाहिजे. आता तुम्हाला मला सांगायला नक्की आवडेल आणि तुम्हीही ओळखला असेल की माझ्याकडे बोलबच्चन आहे. पण माझं बोलबच्चन कशाबद्दल असतं? मला लोकांना मोटिवेट करायला खूप आवडतं. खोटं बोलून कोणाला जवळ करणं मला जमत नाही. आणि माझ्या बोलबच्चनचा अर्थ आहे, मी कोणाला फसवण्यासाठी कधी बोलबच्चन करत नाही. आणि तुम्हाला सांगू, मी 2 वर्ष दुकानात पण जॉब केला आहे. आणि दुकानामध्ये बोललं ना की बोलबच्चन लागतंच, पण बोलबच्चन पण खूप प्रकारचे असतात. कोणाला फसवण्याचं बोलबच्चन तसं आपल्याला काही जमत नाही आणि मला ते कधी जमणार पण नाही. पण मला पुन्हा एकदा सर्वांना सांगायला नक्कीच आवडेल की ज्यांना पण आज स्वतःमध्ये काय गुण आहे हे ओळखता येत नाही ना, तर त्यांनी आजही सावध व्हा आणि स्वतःमध्ये असं काहीतरी गुण आहे तो तुम्ही ओळखण्याचा प्रयत्न करा. आणि जितक्या लवकर तुम्हाला तुमच्यातला काय गुण आहे, तुमच्यामध्ये काय कला आहे ती तुम्ही ओळखणार नाही ना, तोपर्यंत तुमच्या आयुष्यातून टेन्शन हा शब्द जाणारच नाही. तुमचं पूर्ण दिवस टेन्शनमध्येच जाणार, कारण तुम्ही सतत एकाच गोष्टीचा विचार करताय ना. आणि तुम्ही सतत सतत एकाच गोष्टीचा विचार करणार तर मग एकाच गोष्टीवर कंटिन्यू रोज दिवस उगला का तोच विषय, माझ्या आयुष्यात खूप टेन्शन आहे, खूप टेन्शन आहे. कारण तुम्ही दुसरा विचारच करायचं ठरवत नाही आहे की नाही मला दुसराही काहीतरी विचार करायचा आहे, की मला कोणत्या क्षेत्रामध्ये आवड आहे, कोणत्या गोष्टीत मला आवड आहे, ह्या गोष्टीचा पण थोडासा तुम्ही विचार करा ना. सतत माझं नशीब खराब, माझं नशीब खराब, नशीब कोणाचंही खराब नसतं. हे आधी प्रत्येकाने लक्षात घ्या की नशीब कोणाचं खराब नसतं. आणि मी नेहमी सांगत असते की मी जेव्हाही ब्लॉग बनवते तर मला नक्कीच सांगायला आवडेल, मी कोण बोलते ह्या गोष्टीवर लक्ष नका देऊ, मला काय बोलायचं आहे आणि माझ्या बोलण्याचा अर्थ काय त्याच्यावर लक्ष द्या की मला काय बोलायचं आणि तुमच्यापर्यंत काय पोहोचवण्याचा प्रयत्न करते मी. कारण आज पण मी बघते की बहुतेकांना स्वतःमध्ये काय आहे ना हेच, म्हणजे कसं आहे ना, ते बोलतात ना टेन्शनमध्ये माणूस इतका गुंतून जातो, इतका गुंतून जातो ना की त्या टेन्शनला सोडून दुसरं काही म्हणजे दिसण्यातच येत नाही माणसाला. कारण आपण सतत सतत तोच विचार करतो. दिवस उगला का मला खूप टेन्शन आहे, मला खूप टेन्शन आहे, माझ्या नशिबात सुख हा शब्दच नाही आहे, माझ्या नशिबात चांगले दिवसच नाही आहे आणि माझं कधी चांगलंच होणार नाही आहे. आणि हा बोलतात ना, हा शब्द तर कधी आयुष्यामध्ये ठेवूच नका की माझं कधी चांगलं होणारच नाही आहे. कधीही असाच विचार करा की नाही, मी हे करू शकते आणि मी हे करून दाखवणार आणि ही गोष्ट मला करायचीच आहे आणि मी टेन्शनमध्ये नाही राहणार. याच्यापुढे मी टेन्शन हा शब्द सोडून देणार. कारण तुम्हाला सांगते ना, जोपर्यंत आपण आहोत तोपर्यंत टेन्शन, दुःख हे प्रत्येकाजवळ असतं. आणि असं कोणतंच व्यक्ती नाही आहे का बहीण नाही आहे का भाऊ नाही आहे या जगामध्ये, असं कोणताही व्यक्ती नाही आहे की ज्याच्या आयुष्यामध्ये टेन्शन, डिप्रेशन, दुःख नाही आहे. प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये आहे. फक्त एवढंच आहे की ज्या लोकांना त्या दुःखात आनंदात राहायचं शिकले आणि त्या टेन्शनमध्ये जगायचं शिकले, त्यांना आयुष्य कसं जगायचं आहे, आयुष्याचा अर्थ त्यांना कळून जातो. तर मग माझं आजच्या व्हिडिओचा हाच महत्त्वाचा पॉईंट होता की जे सतत सतत आपल्या नशिबाला दोष देतात त्यांच्यासाठी हा खरा ब्लॉग आहे. आणि नक्कीच त्यांनीच नाही, प्रत्येकाने हा ब्लॉग बघा अशी माझी इच्छा आहे. आणि जितकं होईल तितकं टेन्शन, डिप्रेशन, दुःख याच्यापासून लांब राहा, कारण ते आपल्यासोबतच राहणार आहे, ते काय आपल्याला सोडणार नाही आहे. कारण जोपर्यंत तुम्ही, आपण बोलतात ना, तुम्ही त्यांना जितकं महत्त्व देणार ना त्या दुःखाला, टेन्शनला, डिप्रेशनला, ते तुमच्या आयुष्यात कमी होणारच नाही. कारण ते तुम्हाला कमी करायचे नाही आहे. तुम्ही ठरवा बरं की नाही, आपल्याला ह्या गोष्टी आहेत ते आणि ते सोबत राहणारच आहे, पण त्यांना इतकं महत्त्व देऊच नका ना. कारण दुसऱ्या पण भरपूर गोष्टी अशा आहेत की तुम्ही त्यांना महत्त्व देऊ शकता. जसं मी आधी सांगितलंच तुम्हाला की प्रत्येकामध्ये काही ना काही गुण आहेत, फक्त ते तुम्हाला ओळखता आलं पाहिजे. तर नक्कीच आजचा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल आणि आवडला असेल तर नक्कीच माझ्या चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा, सपोर्ट करा. आणि आजचा ब्लॉग कसा वाटला नक्कीच मला लाईक कमेंट करून सांगा आणि झालंच तर व्हिडिओ हा शेअर करा, कारण भरपूर लोक आज पण खरंच टेन्शनमध्ये जगत आहे आणि मला असं वाटतं की प्रत्येकाने टेन्शन फ्री राहावं. Bye YouTube family.